शेजाऱ्यांच्या घरात माशाचो वास इलो आणि आमच्या गुड्डीक मासे खावची इच्छा झाली, म्हणून आता बाजारात गेलंय आणि हे बांगडे घेऊन इलय. मासे सकाळीच सांगितलं नसते तर सकाळी बरे मासे भेटतात मुंबईत, पण आता ह्यांना सांगितलं माका संध्याकाळचा, कारण दुपारी माशाचो वास घेतलं 3 वाजता शेजाऱ्यांच्या घरात आणि मगे सांगत दिला मम्मी माका मासेच वय आत्ताच आणून दे. आता दुपारचे 3 वाजता काही ना मासे आणतलंय, म्हणून आता संध्याकाळी 6 वाजता गेलंय मार्केटात. तर मार्केटात काय मासे सगळे संपलेले होते, पण हे बांगडे भेटले आणि पापलेटा होई होती गुड्डीक, पण पापलेटा होती एवढी छोटी छोटी 250ची 4. तर म्हटलं आता 250ची 4 एवढी छोटी पापलेटा ती साफ केलं, डोका बिका त्याचा काढलास तर एवढा उरावाचा नाही होतूत, म्हणून मग म्हटलं सरळ बांगडेच घेते. बांगडेसुद्धा बघा 100चे फक्त 4 दिले असत आणि गुड्डी गोयच होते, म्हणून म्हटलं चला आता घेतंय आणि एकदाचा जातोय. तर आता घेऊन इलय. तर आता मी काय करते, हे फ्राय करते, म्हणजे गुड्डीचे 2 दिवस बरे जातील. ह्या बघा बाजारात चल म्हटल्यावर माझ्याबरोबर कधी येत नाही, पण मासे आणूक चल म्हटल्यावर लगेच इला, कारण त्याकाच खावचे होते. होय ना गुड्डी? कोणाच्या घरात वास घेऊन इलं?
शुभ्राच्या.
शुभ्राच्या घरात. हां, मग वास घेऊन इलं ना तिकडे, आणि मग हे तुका मासे होय झाले. मग हे बघ, हे आणलंय तुझ्यासाठी बांगडे, खातलच ना? सगळे भाजू 2 दिवस जाती ना बरे तुझे? व्हेज असल्यावर खाऊक होत नाही ना तुका?
नाही.
मग मग आता हे मासे खातलच ना तू? मग भाजू काय आता? मासे तर घेऊन इलय. हे बघा, हे 4च बांगडे भेटलेत, लय मोठे नाहीत आणि छोटे नाहीत, मीडियम साईजचे असत. तर आता मस्तपैकी भाजूया. काय गुड्डी?
हा.
चल मग कामाक लाग, नुसताच काय. हा तुका पण येऊ होय ना भाजू, तुका दाखवतोय चल कसे भाजूया.
चल.
चला चला चला. आता ह्या मासे खाणारा बसला हय आणि आपण हे धुवून घेऊया आता, है ना?
हा.
हे बघ, पहिले आणले मासे की पहिले काय करायचे, त्यांका स्वच्छ धुवायचे.
हा.
चांगले चोळून धुवूक होय. हा, आता मग वास येतो माशांका.
हा.
ना?
हा.
तसे मासे मी कापूनच आणलंय, पण ते आता आतमधली पोटातली घाण तर काढू होई ना गुड्डू?
हा.
नाही तर माझ्या गुड्डीच्या पोटात दुखात, आधीच पोटात दुखता तरी मासे खावचे तुका. हा, बोल काहीतरी. असं काय नुसतं हॅ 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 करतो? मालवणी येणार नाही तुका?
येता.
मग बोलशील कधी?
एवढी सगळी घाण कुठून आली?
अगो, माशाच्या पोटात घाणच असतली ना, तुझ्या पोटात कशी? एक ते कसं ना बरोबर धुवून घेऊया मासे. आता बघ, क्लीन क्लीन झालं की नाही?
हा. हो, क्लीन झालं का दाखव.
सगळे क्लीन झाले.
पण बघायला पाहिजे ना मग. मग परत त्याच्यातच घाण जाऊन
नाही, कशी राहणार? काढली ना आपण.
आणि फक्त मम्मी भाज हा.
हा, फक्त भाजते.
मला भाजलेलेच आवडतात.
हा, फक्त भाजते. खाली उतर. तर मासे तर बघा बरे अगदी स्वच्छ धुवून घेतलंय. आता यांका चांगलो मसालो मीठ लावतय आणि वाईट जरा मुरत ठेवतय. आमच्या गावात एका मुरत ठेवणे म्हणतात, तुम्ही आपला काय ता मॅरिनेट म्हणतास बाबा, तर आम्ही आपला तुमका मॅरिनेट सांगतो, है ना गुड्डू? मासे तर घेतलंय बघा बरे धुवून असय अगदी स्वच्छ. आणि मासेवालीने माका ना हे बरे कापून दिल्या ना, ते बघा मध्ये मध्ये चीर मारून दिल्या ना. तिका म्हणले माका फक्त भाजूचेच असत, आमटी काय करूची नाही. तर चिरा मारून दिल्यानं आता एका मस्तपैकी ना मसालो मीठ लावूयात आणि वाईच असे ठेवून देऊयात. चला तर माशांका लावूया पहिल्यांदा मसालो. ह्यो असा माझो मच्छीचो मसालो वेगळो वाटलेलो असा, तोच लावून घेते आता. हळद, मीठ, ही आला लसूण आणि कोथिंबीर घातलेली पेस्ट. सगळ्यात महत्त्वाचो आगूळ, कोकमाचो आगूळ. आता एका ना माशांका बरे चोळून घेतोय सगळे मसाले आणि ठेवतोय थोडा वेळ, अर्धो तास. हे जे चिरा मारून दिल्या ना त्याच्यात तो मसालो बरो ह्यो भरून घेतोय बोटानच. दोन्ही साईडीक ना माशांका ह्यो मसालो बरो चोळून घेऊया. मीठ मसालो माशांका दोन्ही बाजून लागाक होयो.
बघा बरे अगदी मस्त मसाले लागले आहेत. आता यांका ठेवून देतोय असा झाकून अर्धो तास. तर हयसर बघा मस्त अर्धो तास म्हणता म्हणता एक तास झालो माशांका लावून ठेवलंय आणि मी गेले होते जरा बिल्डिंगच्या मीटिंग एक. तर अर्धो तास म्हणता म्हणता एक तास होईतिलो, कारण मी बिल्डिंगची मीटिंग होती थंयसर गेले होते. तर आत्ता मी इलय आणि आपले माशांका मस्त मसालो पण लागलेलो हा. तर आता पटापट फ्राय करते. तर हय बघा मी घेतलं यो रवो, तांदळाचा पीठ, त्याच्यात घातलंय जरासो मसालो, मीठ आणि मस्त घेतलंय असा या मिक्स करून. आता याच्यात ना मासे बुडवतोय सगळे, माशांका या लावून घेतोय चांगला आणि मस्त मासे करूया फ्राय. सगळ्या बाजून दोन्ही बाजून ना बरा अगदी लावून घेऊया, म्हणजे खाताना छान लागता. आणि सोडूया मस्त मासे आपले तेलात. हे बघा असं ठेवलंय, पॅन ठेवलंय आणि त्याच्यात टाकलंय तेल. मासे असे मस्त भाजून घेतोय. थांब जरा,
त्याचं अजून पीठच नाही गेलंय वरचं.
चला तर एका साईडने मस्त भाजलेत बघा, दोन मी टर्न पण केलेत बोलता बोलताच. आता ह्याला पण मस्त परतून घेते. चला तर हे बघा गरम गरम भाकऱ्यो पण रेडी होतात आणि आपले हे मासे पण रेडी होतात. तर पटापटा भाकरी दोन थापून घेतोय. आणि इकडे आमचा पोरग्या बघा वाट बघता कधी होतात कधी होतात ना गुड्डू. <laughs> चल आता पटपटी भाकरी करते, लगेच तुला देते गरम गरम.
गरम गरम और नरम नरम.
हाँ, गरम गरम और नरम नरम दोनों भी मिलेगा.
बघा भाकरी कशी मस्त फुगली. चला आता ही जाणार माझ्या गुड्डूच्या पोटात. ती बघ गुड्डू कशी वाट बघते ना गुड्डू? वाट बघतस ना, कधी होता कधी होता.
लवकरच नाही बनत तर.
काय झालं?
लवकरच नाही बनत तर.
अगं झालं आता, लास्ट चालू आहे. पुढे राहू ना. चला तर गुड्डीची आपला प्लेट तयार करूया. ही गुड्डीची भाकरी. हा गुड्डू?
आणि ही माझ्या
आणि हा माझ्या गुड्डूला फिश. चलो गुड्डी आता मस्तपैकी खा.
काढून कोण देणार?
काय झालं?
काढून कोण देणार काटे? तर
आता काटे पण काढून द्यायला पाहिजेत तुला. चला देते.
मस्त आहे.
खरं?
खरं.
चला मग खावा आता पटापट.
रिअली?
रिअली? बरं चला तर मग गुड्डू आमची खाते, तुम्ही पण तुमच्या तुमच्या घरी खावा. चला बाय.
बाय.